आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सामाजिक बातमीवर. मुलीला किडनीचा त्रास, त्यात वाढ नसल्याने अखेर तात्काळ तिच्यावर शस्त्रक्रिया होणे गरजेचे होते. अशातच मुलीच्या वडिलांनी स्वतःची किडनी दान करून मुलीला जीवनदान दिले. तिच्यावर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अविनाश चौधरीसह इतर तज्ज्ञ डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रिया केली. यात डॉक्टर अविनाश चौधरी यांनी मुलीच्या वडिलांचे कौतुकही केले. प्रत्येक आई-वडिलांना आपले मुलं खूप प्रिय असतात. मुलाच्या शिक्षणासाठी आई-वडील दिवस रात्र संघर्ष करीत असतात. मात्र एखाद्या मुलाच्या आरोग्याला आजाराने ग्रासले असेल तर त्या आई-वडिलांची तारांबळ उडणारच. अशीच वेळ यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील कोठोडा या गावात राहणाऱ्या अतुल नानाजी आवारी या दाम्पत्यावर आली. त्यांच्या सतरा वर्षीय श्वेता या मुलीला किडनीचा त्रास जाणवत असल्याने आई-वडील चिंतेत होते. अशावेळी अतुल नानाजी आवारी यांनी बराच उपचार केल्यानंतर amravati गाठले. amravati येथील खापर्डे बगीचा स्थित असलेल्या डॉक्टर अविनाश चौधरी यांचा सल्ला घेतला. डॉक्टर अविनाश चौधरी यांनी त्यांना चांगले मार्गदर्शन केले. शस्त्रक्रिया केल्यानंतर मुलीला पुढे त्रास होणार नाही असे सांगून त्यांना धीर दिला. श्वेताची शस्त्रक्रिया करण्यासाठी सुपर हॉस्पिटल सुचवले. त्याकरिता लागणारी सर्व कागदपत्रांची माहिती सुद्धा दिली. या तेरा सप्टेंबरला डॉक्टर अविनाश चौधरी यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांनी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया केली.
या आजचा हा पंचेचाळीसवा किडनी ट्रान्सप्लांटेशन आपण amravati संदर्भ रुग्णालय म्हणजे रेफरल सेंटर हॉस्पिटल amravati इथे करतो आहे. सगळ्या टीमचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पंचेचाळीस ट्रान्सप्लांटमध्ये हा पहिला ट्रान्सप्लांट आहे ज्यात वडिलांनी मुलीला किडनी दिली. आतापर्यंत काय होत होतं की बायको नवऱ्याला देते, आई मुलाला मुलीला देत आहे, वडील देत आहेत, भाऊ भावाला देत आहेत, पण मुलीला सर्वप्रथम वडिलांनी किडनी दिलेली पहिली केस. त्यातल्या त्यात अल्पवयीन मुलगी आहे, सतरा ते अठरा वर्षाची मुलगी, एक वर्षापासून किडनीच्या आजाराने ग्रस्त होती. यवतमाळ जिल्ह्यातली राहणारी आणि कारंजी केळापूर तालुक्यातली मुलगी तीन महिन्यापासून आमच्या इथे डायलिसिसवर आहे. वडिलांचा योगायोगाने रक्तगट जुळला, त्यामुळे आईचा रक्तगट जुळू शकला नाही, त्यामुळे वडिलांनी त्यांना संमती दिली की मी तिला किडनी द्यायला तयार आणि आज आपण हे यशस्वी पंचेचाळीस किडनी ट्रान्सप्लांटेशन महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत संपूर्णतः मोफत, कोणत्याही प्रकारचा खर्च नाही काय केलेला आहे. सक्सेसफुल ट्रान्सप्लांटेशन झालं. मुलीची तब्येत आणि डोनरची म्हणजे वडिलांची तब्येत, दोघांची तब्येत एकदम सुखरूप आहे. पुनश्च एकदा urology team, specially anaesthesia team, doctor Rohit Hatgaonkar, doctor Kotude आणि त्यांचे चमू, आणि किडनी युनिट, युरोलॉजी युनिटची सगळी नर्सिंग टीम किंवा टेक्निकल टीम आणि आमचे kidney transplantation unit I C यूचे सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने आभारी आहे मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर नरोटे आणि special officer on duty doctor Mende सरांचे, महात्मा फुले जन आरोग्य केंद्राचे जे ऑफिसर बिअर बेअरर आहेत ते आणि एम एस डब्ल्यू वर्कर ते प्रामुख्याने चौधरी मॅडम आणि लोंढे मॅडम, या सगळ्या लोकांनी सहकार्य देऊन ते सगळे कागदी व्यवहार, पत्रव्यवहार प्लस परमिशन आणण्याची प्रक्रिया पार पडली आणि या सगळ्या लोकांच्या प्रामुख्याच्या मदतीने आजचा हे ट्रान्सप्लांटेशन झालं. विशेष आभार माझ्या डायलिसिस युनिटच्या सगळ्या टेक्निशियनचे, स्पेशली विद्या सिस्टर, महेश, राहील आणि धर्मा या लोकांनी सातत्याने खूप तिची तीन वर तीन महिने झाले सेवा केली. आणि नागेश नावाचे आमचे जे कोऑर्डिनेटर आहे ट्रान्सप्लांटेशन, त्यांनी सगळे पेपर, सगळे इन्व्हेस्टिगेशन चोखपणे पार पाडले. आज आपल्याला हे ट्रान्सप्लांटेशन सक्सेसफुली करता आलं. आता पोस्ट ट्रान्सप्लांटेशन तुम्ही इथे मॉनिटरवर बघू शकता की ब्लड प्रेशर एकशे सत्तेचाळीस नव्याण्णव, सॅच्युरेशन अठ्ठ्याण्णव पर्सेंट आहे आणि ती पूर्ण कॉन्शियस आहे. आगे बेटा, कशी आहेस? ठीक आहे ना? पेशंट कॉन्शियस आहे. आणि स्पेशली तुम्ही युरिनचा फ्लो जर बघत असाल तर दर तासाला एक लिटर प्रमाणे आता युरिन यायला लागलाय. एका तासाला एक लिटर. आम्हाला एक अपेक्षित आहे की वीस ते बावीस लिटर आज चोवीस तासामध्ये युरिन होईल आणि उद्या किडनीचे पॅरामीटर जवळजवळ ऐंशी टक्के करेक्ट झालेले असतील. कोणत्याही प्रकारचं मला असं वाटत की कॉम्प्लिकेशन झालेलं नाही. या रुग्णाला आपण महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत इम्युनोग्लोब्युलिन, थायमोसाइट ग्लोब्युलिन नावाचं जे इंजेक्शन आहे, ज्याचा खर्च जो सव्वा ते दीड लाख रुपये होतो, ते काल रात्रीला चालू केलं आणि आज पेशंट चार इम्युनोसप्रेशन ड्रग्सवर आहेत, मिथिल प्रेडनिसोलोन, थायमोग्लोब्युलिन, टॅक्रोलिमस आणि मायकोफिनोलेट. असे सगळं इम्युनोसप्रेशन आणि प्रॉपर अँटीबायोटिक आणि हा सगळा आमचा आयसीयूचा स्टाफ यांच्या माध्यमातून मला असं आनंद होतोय ते ट्रान्सप्लांटेशन अतिशय चांगलं झालं. पेशंट तुमच्या समोर आहे. सोबतच आपण डोनरला सुद्धा भेट देऊ. डोनर बाजूच्या रूममध्ये घेतलाय आणि डोनरचे सुद्धा आपण रिपोर्ट बघूया. काय कसं वाटतंय? बरं वाटतं एकदम? चला, यांच्याकडे बघून की हात दाखवून द्या तुम्ही त्यांना जरा. तो हात वर करा.
काय काय हा बरोबर.
हे वडील अतिशय तरुण आहेत, सत्तेचाळीस वर्षाचे, ज्यांनी आपल्या मुलीला किडनी दिली आणि आज त्यांची तब्येत अतिशय चांगली आहे, ब्लड प्रेशर नॉर्मल आहे, कोणतेही कॉम्प्लिकेशन्स नाही. उद्या पासून त्यांना आम्ही ओरल चालू करू आणि एक फक्त अँटीबायोटिक्सच्या व्यतिरिक्त I V fluid आणि अँटीबायोटिकच्या व्यतिरिक्त त्यांना काही लागणार नाही आणि बाय पाचव्या दिवशी कदाचित आपण डोनरला सुद्धा डिस्चार्ज करू शकू. सुंदरसं पॅरामीटर्स, शंभर बाय पंच्याहत्तर ब्लड प्रेशर, अठ्ठ्याण्णव पर्सेंट ऑक्सिजन आणि एकंदरीत तुम्ही बघितलं असेल की पेशंटने सुद्धा तुम्हाला हाय केलाय. पुनश्च एकदा सगळ्या टीमचं आभार आणि amravati वासियांना सुद्धा आभार व्यक्त करतो आणि आजूबाजूचे जे जिल्हे आहेत तिथून आपल्या इथे मोठ्या प्रमाणात पेशंट्स पाठवले जातात. आपल्यावर त्यांनी विश्वास टाकला नाही. पंचेचाळीस ट्रान्सप्लांटेशन आपण फार सक्सेसफुली पार पडलं. धन्यवाद.
यात मात्र सर्वात महत्त्वाची भूमिका श्वेतांच्या वडिलांची राहिली. वडिलांनी स्वतःची किडनी मुलीला दान करून तिला जीवनदान दिल्याने वडिलांचे डॉक्टर चौधरी यांनी कौतुक केलेत. किडनी दान केल्याने श्वेताला पुन्हा जन्म मिळाला, अशा शब्दात डॉक्टर अविनाश चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
कळवताना अतिशय आनंद होतो की आज आपण पंचेचाळीसवं किडनी ट्रान्सप्लांटेशन अतिशय सक्सेसफुली पार पाडलेलं आहे. amravati आता वैद्यकीयदृष्ट्या एक चांगल्या प्रकारचं हब होत चाललेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण उपचार हा महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत मोफत केला जातो आहे. किडनी ट्रान्सप्लांटेशनची जी शस्त्रक्रिया आहे अतिशय दुर्मिळ शस्त्रक्रिया आहे, अवघड शस्त्रक्रिया आहेत, तरी पण आपण पंचेचाळीस किडनी ट्रान्सप्लांटेशन सक्सेसफुली पार पाडलेत आणि जवळजवळ आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या रिझल्टसारखेच आपण आपल्या इथे रिझल्ट दिलेले आहेत. संपूर्ण टीम युरोलॉजीची, ॲनेस्थेशियाची आणि I C यूचा स्टाफ, ओ टीचा स्टाफ हा संपूर्णतः आपल्याच हॉस्पिटलचा संदर्भ रुग्णालय म्हणजे रेफरल हॉस्पिटलचाच आहे. या केसमध्ये विशेष गोष्ट अशी की आतापर्यंत मुलींनी वडिलांनी बायकोला किंवा आपसात नातेवाईकांनी बायकोनी नवऱ्याला, नवऱ्यानी बायकोला, वडिलांनी किंवा आईनी मुलांना दिली अशी केस होती. त्यावेळेस ही अविवाहित अठरा वर्षाची मुलगी मागील सहा महिन्यापासून डायलिसिसवर आहेत आणि तिला वडिलांनी या केसमध्ये किडनी डोनेट केलेलं आहे. दोघंही तरुण आहेत, वडिलांचं वय सत्तेचाळीस वर्ष, मुलीचं वय सतरा वर्ष. चार प्रकारची औषधं प्रामुख्याने आपण या केसमध्ये वापरली. इम्युनोसप्रेशन ज्याला म्हणतात, त्यात थायमोसाईट ग्लोब्युलिन नावाचं इंजेक्शन काल रात्रीपासून आपण चालू केलं. त्याची किंमत जवळजवळ दीड लक्ष रुपये होती आणि ती संपूर्णतः हॉस्पिटलनी प्रोव्हाइड केलेलं आहे. टॅक्रोलिमस नावाचं दुसरं औषध, मायकोफिनोलेट मोफेटिल नावाचं तिसरं औषध आणि मिथिलप्रेडनिसोलोन असे चार औषधांची सुरुवात करून आज सकाळला ही शस्त्रक्रिया जवळजवळ अडीच ते तीन तासामध्ये पूर्ण पडली आणि संपूर्ण डोनर आणि रेसिपियंटची शस्त्रक्रिया म्हणून चार तासामध्ये शस्त्रक्रिया पार पडली. दोघंही डोनर म्हणजे वडील आणि रुग्ण म्हणजे मुलगी हे अतिशय चांगल्या अवस्थेमध्ये आहेत, कोणत्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन झालेले नाहीत. मुलीला मागील दोन तासामध्ये जवळजवळ अडीच ते तीन लिटर लघवी झाली, याचा अर्थ ती लावलेली किडनी पूर्णतः सशक्त असून चांगल्या प्रकारे काम करतायत. मला असं वाटतं की अशाच प्रकारचं चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट जर राहिलं, आमची I C यूची टीम चांगल्या प्रकारे ट्रेन आहेत, ती सातत्याने पंचेचाळीस ट्रान्सप्लांटमध्ये संपूर्णतः शिक्षित झालेली आहेत आणि फार केअरफुल असल्या कारणामुळे त्यांची ह्युमन व्हॅल्यूजचा रिस्पेक्ट करता मला पूर्ण अपेक्षा आहेत की हा ट्रान्सप्लांटेशनसुद्धा सक्सेसफुली डिस्चार्ज होईल आणि दहाव्या दिवशी पेशंटला आपण डिस्चार्ज करू शकू. सोबतच डोनरला आपण पाचव्या सहाव्या दिवशीसुद्धा घरी पाठवू शकू. पुनश्च आभार maharashtra शासनाचे health minister, chief minister, deputy chief minister, सोबतच director of health services, director of medical education, deputy director, medical superintendent specially आमच्या हॉस्पिटलचे आणि एस डी ओ आमच्या हॉस्पिटलचे आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत काम करणारे जे चौधरी मॅडम आणि बोंडे मॅडम आहेत, हे सगळ्या लोकांनी सातत्याने प्रयत्न करून सगळ्या परमिशन्स मिळवल्यात. आमचे डायलिसिसचे चमू विद्या सिस्टर, महेश, राहील आणि बाकीचे चमू आणि नागेश नावाचे आमचे जे ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेटर, या सगळ्या लोकांनी या पेशंटसाठी संपूर्ण सहकार्य करून संपूर्ण पेपरवर्क मागील एक महिन्यामध्ये पूर्ण केलं आणि त्यामुळेच मला असं वाटतं की याचं ट्रान्सप्लांटेशन आपण सक्सेसफुली करू शकू. येणाऱ्या कालावधीमध्ये दर आठवड्याला एक ट्रान्सप्लांटेशन असं करता एक दिवाळीपर्यंत आम्ही पन्नास ट्रान्सप्लांटेशन तुमच्या सगळ्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने आपण करू शकू अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. पुनश्च तुम्हा सगळ्या लोकांचे प्रसिद्धी माध्यमाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.